नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, तुम्हाला आज संध्याकाळी मी 9 वाजता लाईव्ह येणार आहे सारिका लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवर. बरोबर 9 वाजता, 9 ते 9:30 हा आपला लाईव्ह राहणार आहे. लाईव्हमध्ये मी तुम्हाला आज सर्व क्रीम आपल्याकडच्या जेवढ्या मी तयार केलेल्या क्रीम आहेत त्या मी तिथं सांगेल तुम्हाला आणि सर्व क्रीम आज तुम्हाला ऑफर मध्ये मिळणार आहेत फक्त आणि फक्त अर्धा तास. नीट नियम ऐकून घ्या. 9ला मी तुम्हाला किमती सांगेल. 9 ते 9:30 जे ऑनलाईन पेमेंट लगेच करतील त्यांच्यासाठीच ही ऑफर असणार आहे, बाकी कोणासाठी नाही. 9 ते 9:30 पर्यंतच पेमेंट ऑफरसाठी स्वीकारलं जाईल, त्याच्यानंतर जे पेमेंट येईल त्यांना ऑफर मिळणार नाही. ही ऑनलाईन लाईव्ह ऑफर आहे. याच प्रकारे रोज सारिका लाईफस्टाईलला नवीन काहीतरी ऑफरमध्ये येत राहणार आहे. जेवढं शक्य आहे एखादा दिवस सुट्टी होईल, बाकीच्या वेळी आठवड्यातले 4 दिवस तरी मी लाईव्ह येणार आहे. 4 ते 5 दिवस लाईव्ह येणार आहे. बरोबर 9 ते 9:30 याच वेळेमध्ये तुम्हाला पेमेंट करायचं आहे, जी किंमत मी तिथं सांगेल. रोज एकाला गिफ्ट मिळणार आहे. व्हिडिओ बघितला नसला तर जरूर बघा. जे लाईव्ह आले नव्हते त्यांनी बक्षिसं घालवली आहेत आपली. तर आता लाईव्ह सोडू नका. मी काय धमाका तुम्हाला दिल ह्याचा विचार पण तुम्ही करू शकत नाही. यावेळी तुमची ऑफर तुम्ही सांगितलं होतं ताई क्रीम सगळ्या आण, म्हणून मी क्रीम आणत आहे. पण काय काय तुमच्या पुढे धमाके येतील हे तुम्हाला फक्त लाईव्हच्या अर्ध्या तासातच कळेल आणि गिफ्ट पण मिळतील. तर चला आता बघूया आपण आज एक ब्युटी टिप्स मस्तपैकी, की ज्यांना आपल्याकडचं काही घ्यायला परवडत नाही तरी पण सुंदर दिसणं हा प्रत्येक स्त्रीचा किंवा प्रत्येक पुरुषाचा सगळ्यांचा हा अधिकार आहे की आपण सुंदर दिसलं पाहिजे, आपली स्किन छान राहिली पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे विदाऊट डिप्रेशन आपण स्माइली राहिलं पाहिजे. त्यावेळी हॅप्पी हार्मोन्स आपल्यामध्ये तयार होतात आणि आपण आणखीन सुंदर दिसायला मदत होते. तुम्ही आरशात जाऊन एकदा फुगून बघा कशा दिसताय, एकदा चिडून बघा कशा दिसताय आणि एकदा हसून बघा कशा दिसताय. जगातली प्रत्येक स्त्री, प्रत्येक पुरुष हा सुंदरच असतो. युनिव्हर्सनं दिलेली देणगी आहे हे सौंदर्य, फक्त आपल्याला ते टिकवायचं असतं. त्यासाठी प्रयत्न करायचे असतात की आहे ती स्किन आपली व्यवस्थित राहावी. आणि सगळ्यांची इच्छा हीच असते की म्हातारपण आपल्यापासून थोडंसं लांब राहावं, ही प्रत्येकाची इच्छा असते. त्यासाठी आपल्याला आपली स्किन केअर करणं गरजेचं असतं. त्यामुळं छोटे मोठे घरगुती उपाय तरी करत राहा. मोठे मोठे फेशियलचे ट्रीटमेंट तुम्हाला महागडे जमत नसतील तर घरच्या घरी जे काही करता येतं ते करत राहावं, म्हणजे आपल्या स्किनला. त्याचबरोबर योग्य पोषक आहार, ज्या सीझनल पालेभाज्या असतात, जे फळं असतात ते खात राहणं आणि पाणी व्यवस्थित 3 ते 4 लिटर पित राहणं हे सगळ्यात गरजेचं आहे. आपली ब्युटी आपल्याला जपायची असेल तर. आणि ब्युटी स्लीप सगळ्यात महत्त्वाची आहे झोप. ज्याची झोप कंप्लीट होते तो माणूस दिवसभर काहीही करू शकतो आणि त्याची ब्युटी आणखीन आणि मनाचे सौंदर्य हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचाच आरसा इथं असतो, पण आजकाल दुनिया इथं कुठं बघत नाही तर फक्त तोंडच बघते. त्यामुळं ब्युटीला सुद्धा आपल्याला तितकंच महत्त्व दिलं पाहिजे. तर उन्हाळा संपला आहे, पावसाळा चालू झालाय, पण उन्हानं सोडलेलं टॅन आपल्या शरीरावर अजून तसंच आहे. रोज कॉलेज मुलींना बाहेर जावं लागतं, शाळेत मुलांना जावं लागतं, आपल्याला नोकरीसाठी बाहेर जावं लागतं, जेंट्स लोकांना बाहेर जावं लागतं आणि या उन्हानं सगळ्यांचे ढोल वाजवलाय अक्षरशः टॅनिंगनं. जर सनस्क्रीन आपण वापरत नसू तर या टॅनिंगला गाडी चालवली आपण तरीसुद्धा हे सगळं आपलं काळं झालेलं आहे. आता या टॅनला टाटा बाय बाय करायची वेळ आलेली आहे. तर घरगुती पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही काय करू शकता. ज्यांना कुणाला काही घेणं जमत नाही त्यांच्यासाठी खास ब्युटी टिप्स आहे आजची. 1000% तुम्हाला याचा रिझल्ट हा चांगलाच येणार आहे. छोटूशी घराघरातल्या वस्तू वापरायच्या आहेत आणि आपल्याला ही रेमेडी करायची आहे, ही ब्युटी टिप्स करायची आहे, ही रेसिपी करायची आहे. तर काय करायचं आहे, बेसनाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला 1 चमचा, 1 चमचा घ्यायचा आहे आपल्याला तांदळाचं पीठ, त्याबरोबर 1 चमचा घ्यायची आहे आपल्याला मुलतानी माती, त्याचबरोबर अर्धा चमचा घ्यायची आहे आपल्याला कॉफी आणि हे सगळं तुम्ही बटाट्याचा रस किंवा टॅमॅटोचा रस हा काढून त्यामध्ये हे कालवायचं आहे. जर तुमची स्किन ही ड्राय असेल तर थोडंसं दही त्याच्यामध्ये तुम्ही घातलं तर चालेल, ऑइली स्किन असेल तर बाकीचं ह्याच्यामध्ये काहीही घालू नका. व्यवस्थित त्याचं मिक्सर करा आणि संपूर्ण चेहरा, मान, हात, कुठंही तुम्हाला पाठ, आपली पोरं छोटी छोटी घरा खेळणाऱ्या मुलांपासनं सगळेजण हे लावू शकतात. कुठल्याही प्रकारचा अपाय ह्याच्यामध्ये होणार नाहीये. आणि ते चांगलं सुकेपर्यंत अगदी किंचित म्हणजे 95% सुकेपर्यंत ते चेहऱ्यावर तुमच्या ठेवा आणि नंतर थोडंसं त्याच्यावर पाण्याचे हात घ्या किंवा थोडंसं स्प्रे करा त्याच्यावर आणि गोल गोल पद्धतीनं मसाज करा आणि ते सगळं जे आपण उपटन लावलेलं आहे ते काढून टाका आणि त्याच्यानंतर आपली स्किन बघा. आठवड्यातनं दोनदा तरी हा प्रकार करा, टॅनिंग राहतच नाही. त्याचबरोबर कॉलेज गर्ल वगैरे ज्यांना छोट्या मुलांना चेहऱ्यावर लव असते ती लव सुद्धा गायब व्हायला मदत होते. तर या प्रकारे त्याच्यानंतर तुम्ही वापरत असाल ती एखादी नाईट क्रीम, डे क्रीम, काही ना काहीतरी त्वचेला मिळावं आपल्या, त्याच्यासाठी एखादी क्रीम किंवा बॉडीला लावलं असेल तर बॉडी लोशन हे लावणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे त्याच्यापासून आपल्याला ड्राय स्किन वाटत नाही. तर तुम्ही जी कुठली क्रीम वापरत असाल ती त्याच्यावर आपली 5 in 1 cream लावली तरी चालेल, नाईटला केलं तर नाईट क्रीम लावली तरीही चालेल. तर हे करू शकता. पण हे सगळं आहे आपल्या या उपटनमध्ये. या उपटनमध्ये आहे बेसन, मसूर, गुलाब, तांदूळ, मुलतानी माती, कॉफी पावडर, टॅमॅटोची पावडर, त्याच्याचबरोबर संत्र्याची पावडर, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. 100% प्युअर आणि नॅचरल पद्धतीनं हे एगलेस कंपनीचं उपटन तयार केलेलं आहे. तर तुम्ही हे सुद्धा तुम्हाला घेऊ शकता. अतिशय कमी दरामध्ये हे आपल्याकडं उपलब्ध असतं. तर हे पण सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक चमचा काढायचा, लावायचा ज्या ज्या वेळी आपल्याला वेळ असेल आठवड्यातनं दोनदा. आणि टॅन फ्री त्वचा करण्यासाठी, चेहऱ्यावर ग्लोईंग येण्यासाठी, एजिंगचे जे तुमचे रिंकल्स वगैरे असतात, जर आपण ह्याचा लेप लावला तेव्हा स्किन टाईट होते आणि आपल्या स्किनवर जर सुरकुत्या पडायला सुरुवात झाली असेल तर त्यासुद्धा कमी व्हायला मदत होते. तर उपटन घरगुती पद्धतीनं पण तुम्ही हे पॅक तयार करू शकता आणि ह्या सुद्धा आंबे हळद सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. तर या पद्धतीनं सुद्धा तुम्ही हे उपटन घेऊन अगदी निवांत लावून त्याचा पॅक तयार करू शकता. तर चला, त्याचबरोबर जर ज्यांना उपटन हा प्रकार आवडत नसेल तर आपल्याकडं आहे स्क्रब. जो स्क्रब आपण केला तरी सुद्धा आपलं टॅन जायला मदत होते. तर आपण स्क्रब करू शकतो म्हणजे आपल्याला टॅन जायला मदत होते. तर छानसा गोल्डचा स्क्रब पण येतो आणि रोज पपयाचा स्क्रब पण येतो. तुम्हाला फक्त चेहऱ्यावर ग्लो हवा असेल तर तुम्ही गोल्डचा स्क्रब वापरू शकता, नाहीतर हा पपाया आणि रोजचा आहे. बघा, वास आणि कलर इतका सुंदर आहे आणि वर ह्याचं टेक्स्चर सुद्धा इतकं छान आहे की तुम्हाला असं वाटणार पण नाही की तुम्ही स्क्रब करताय आणि खूप काही आपल्या त्वचेला टोचत आहे. तर हा गुलाबाचा स्क्रब आहे. हा तुम्हाला जर टॅन असेल तर तुम्ही हा लावू शकता, नाहीतर आपला गोल्डन स्क्रब आहे तोही लावू शकता. या चारी डब्या ऑफरमध्ये आपल्याकडे चालू आहेत, तर जरूर घ्या. उघडे ना मला, सॉरी. तर दाखवायचं आहे पण मीच पॅक करते आणि मलाच उघडत नाही. नसेल तर हा जी आपण ट्यूब घेत होतो पहिली, त्या ट्यूबच्या ऐवजी हा स्क्रब आता तयार केलेला आहे. तर हा स्क्रब तुम्हाला ग्लो हवाय चेहऱ्यावर, फक्त टॅनिंग तुमच्या अजिबात नाहीये पण कुठंतरी जायचंय आणि ग्लो हवाय चेहऱ्यावर, तर हे दोन स्क्रब या ऑफरमधले चारच्या या दोन स्क्रब त्याच्यामध्ये येतात आणि हे दोन पॅक त्याच्यामध्ये येतात. एकामध्ये येतो टॅन कंट्रोल पॅक, म्हणजे ह्याच्यामुळे जर तुमचं टॅनिंग झालं असेल तर रोज पपाया स्क्रब आणि हे जर तुम्ही वापरलं तर टॅनिंग क्लिअर व्हायला तुम्हाला मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला नुसता ग्लो हवा असेल तर तुम्ही सँडल पावडरचा म्हणजे चंदन पावडरचा हा फेस पॅक आहे. तर चंदन पावडरचा फेस पॅक आणि गोल्डचा स्क्रब हे तुम्ही वापरू शकता. आधी स्क्रब करू शकता, त्याच्यावर 10 मिनटं पॅक लावू शकता आणि मस्तपैकी आपल्याला हे करू शकता. इतका सुंदर स्क्रब आहे ते की करतानाच आपल्याला एवढं छान वाटतं. अगदी बारीक बारीक पार्टिकल ह्याच्यामध्ये आहेत की आपल्याला हे सुद्धा हो टोचत सुद्धा नाहीत, पण हे तर रिमूव्ह होतं आपलं लगेच, अशा आहेत या. तर या चारही डब्या ऑफरमध्ये आहेत. उपटण आहे नाहीतर घरगुती ब्युटी टिप्स आहे. कसा वाटला व्हिडिओ ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत भेटा लवकरच रात्री 9 वाजता. तर चला, टाटा, बाय बाय.